हमी भाव केंद्र सरकार वाढवत नाही, हमी भाव तेच आहेत. आणि म्हणून आपल्याला मला लक्षात आणून दिलं पाहिजे की 22-23 मध्ये सोयाबीनचा हमीभाव होता 4300, 23-24 मध्ये तो झाला 4600 आणि आता तो झाला जवळपास 4892. म्हणजे मागच्या वर्षी तो 300 रुपयांनी वाढवला, या वर्षी तो 292 रुपयांनी वाढवला. मूगच्या संदर्भात तो होता 7755, तो मागच्या वर्षी केला 8858, म्हणजे 803 रुपयांनी मूगचा प्रति क्विंटल या ठिकाणी हमीभाव जो आहे तो वाढवला आहे आणि आता पुन्हा तो 124 रुपयांनी वाढवला. उडीदच्या संदर्भात तो मागच्या वर्षी वाढवला 350 रुपयांनी, या वर्षी वाढवला 450. तूरच्या संदर्भात मागच्या वर्षी वाढवला 400 रुपयांनी, या वर्षी वाढवला 550 रुपयांनी. त्याचबरोबर कापूस मध्यम धागा हा मागच्या वर्षी वाढवला 540 रुपयांनी, या वर्षी वाढवला 401 रुपयांनी. लांब धागा मागच्या वर्षी वाढवला 640 रुपयांनी आणि यावर्षी वाढवला 501 रुपयांनी. पण याचाच अर्थ असा आहे की हे जे काही सांगितलं जात आहे की हमी भाव 2013 पासून वाढलेला नाही, मी तर दोनच वर्षाची दिली आहे. माझ्याकडे पूर्ण आकडेवारी आहे, दरवर्षी वाढले किती आणि 13 मध्ये आणि आतामध्ये किती फरक पडला आहे याची देखील आकडेवारी माझ्याकडे आहे.